पाऊस पडणार पाऊस पडणार म्हणून गावी आलो. सगळी झाडं अशी वादळसारखं होता पाऊस, तर बंद झाला परत. हे सगळं पडलं ते सगळ्या त्या वेली मग तोडून टाकल्या. हे पण पडलं इकडचं. यांना काहीतरी कुठेतरी दुसरीकडे फिरवायला पाहिजे, ते काय उपयोग होत नाही. छानपैकी आलाय बाहेर, पण फायदा नाही त्याचा, आणि ते दिसतच नाही. आमच्या अण्णा बघा असं मस्तपैकी फळ लागलं आहे. छान मोठी लागतात फळं, पण काय यावेळी काय उशीर झाला खूप. आतमध्ये मधमाशीचं पोळं आहे, त्यामुळे काय हलवत नाही. दिसतं का? चावऱ्या नसतात त्या. आता थोडी थोडी लागतात, फार उशिरा लागला. जाम एवढ्या उशिरा लागून का उपयोग नाही होत, पाणी भरतं सगळं. एवढं कापलं तेवढं गवत आलं परत. हा एक कीड पडलाय. सगळे तोडायला पाहिजे खरे. पेरू पण लागले आहेत, पण ते हिरवे आहेत अजून, खाता येणार नाही. हे पण तोडावं लागणार आहे. याची पण फांद्या तोडल्या पडल्या आहेत सगळ्या. हे काढून टाकणार. कोकोचं झाड आहे, छान येतात कोको, पण प्रॉब्लेम आहे त्याच्या फांद्या पटकन वारा आला की तुटतात, तुटल्या की दुसऱ्या झाडांवर पडतात. म्हणजे ते आता हे बघा आंब्याच्या झाडावर आहे, हा आंबा आहे आणि त्याच्या झाडावर ते सगळं पडलं. अर्थात लहान आहे आंबा, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. बाकीकडे तर सगळं व्यवस्थित वाटतंय, काय प्रॉब्लेम दिसत नाही. हे एक पडलं, काढावं लागणार आहे.